ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
आदर्श शिक्षकांसह यशस्वी विद्यार्थ्यांचा गौरव. आजरा येथील कार्यालयास आमदार शिवाजी पाटील यांची उपस्थिती. रामतीर्थ प्राथमिक शिक्षक सहकारी पतसंस्था व सुयश शिक्षण संस्था आजरा या संस्थेच्या वतीनं आयोजित आजरा तालुक्यातील विविध स्पर्धा परीक्षातील यशस्वी विद्यार्थी, मार्गदर्शक शिक्षक, यशस्वी शाळा, सुयश आदर्श शिक्षक पुरस्कार सोहळ्यास आमदार शिवाजी पाटील उपस्थित होते. उपस्थितांना संबोधित केलं. यावेळी आदर्श शिक्षकांचा गौरव केला आणि यशस्वी विद्यार्थ्यांचे अभिनंदन केलं.
यावेळी KDCC bank कोल्हापूरचे संचालक अर्जुन आबिटकर, आजऱ्याचे गटशिक्षणाधिकारी बसवराज गुरव, शिक्षक नेते जनार्दन निउंगरे, शिक्षक संघाचे राज्य कोषाध्यक्ष संभाजी बापट, शिक्षक संघाचे तालुका अध्यक्ष मायकल फर्नांडिस, शिक्षक संघाचे सरचिटणीस रवींद्र दोरुगडे, CR Desai, Santosh Chougule, शिक्षक शिक्षिका आणि मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.